स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार अभियान हे भारतातील महिला आणि मुलांसाठी आतापर्यंतचे सर्वात मोठे आरोग्य अभियान आहे. आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय व महिला व बाल विकास मंत्रालय यांच्या संयुक्त नेतृत्वाखाली या उपक्रमात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत देशभरातील आयुष्मान आरोग्य मंदिरे, सामुदायिक आरोग्य केंद्रे, जिल्हा रुग्णालय आणि इतर सरकारी आरोग्य सुविधांमध्ये 10 लाखाहून अधिक आरोग्य शिबिरे आयोजित केली जातील, जेणेकरून महिला केंद्रित प्रतिबंधात्मक, प्रोत्साहनात्मक आणि उपचारात्मक आरोग्य सेवा समुदाय पातळीवर प्रदान करता येतील. यामुळे असंसर्गजन्य आजार, ॲनिमिया, क्षयरोग आणि सिकलसेल रोगासाठी तपासणी, लवकर निदान आणि उपचार प्रभावीपणे मिळू शकतील. तसेच प्रसूतीपूर्व काळजी, लसीकरण, पोषण, मासिक पाळी स्वच्छता, जीवनशैली आणि मानसिक आरोग्य जागरूकता उपक्रमाद्वारे माता, बाल आणि किशोरवयीन यांच्या आरोग्याला प्रोत्साहन मिळेल. त्याचवेळी ही मोहीम समुदायांना निरोगी जीवनशैली पद्धतीकडे आकर्षित करेल, ज्यामध्ये लठ्ठपणा प्रतिबंध, सुधारित पोषण आणि स्वच्छतेने रक्तदान यावर विशेष भर दिला जाईल. या मोहिमेमुळे महिलांचे आरोग्य सुधारेल, ज्यांचा थेट फायदा संपूर्ण कुटुंबाला होईल. कारण निरोगी स्त्री म्हणजे सशक्त परिवार आणि सशक्त परिवार म्हणजे सशक्त भारत. स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार ही मोहीम केवळ महिलांच्या आरोग्यासाठी नाही, तर संपूर्ण समाजाच्या प्रगतीसाठी आहे. चला तर मग या उपक्रमामध्ये सहभागी होऊया आणि निरोगी भारत घडवूया. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.